नमस्कार. तर तुम्हाला हे समोर दिसत आहे, याला म्हणतात अ, रेनबो क्लाउड्स, म्हणजेच इंद्रधनुष्याचा ढग. हे नेहमीच दिसत नाही. तसं म्हणायला गेलं तर हे रेअर आहे. जेव्हा अ, सूर्याचा किरण पातळ ढगांच्या आड एखाद्या बर्फाच्या स्फटिकामध्ये येतो, तेव्हा असा हा सुंदर इंद्रधनुष्याचा ढग आपल्याला दिसतो. मग काय, दुसऱ्या दिवशी खरोखरच मस्तपैकी स्नोफॉल झाला आणि जेव्हा सकाळी आम्ही विंडो ओपन केलं तेव्हा इतकं सुंदर दृश्य दिसत होतं. सगळीकडे पांढरं-पांढरं आणि स्नो वरून पडतोय. एकदम मस्त. मग काय, पटकन मी मुलीला घेतलं आणि म्हटलं चल थोडीशी एन्जॉय करून येऊ. कारण मुलांची एक्साइटमेंट तर असतेच खूप की स्नोमध्ये खेळायचं, खेळायचं आणि आपली पण असतेच. कारण जेव्हा आपण किती पण स्नोफॉल बघितले असतील, किती पण स्नोमध्ये ह्या आधी खेळलेलो असू, पण तरी पण वर्षातला हा पहिला स्नो जेव्हा येतो तेव्हा ती जी एक्साइटमेंट असते ती खूप असते. आणि हा खरं तर एवढा हेवी हा पहिलाच झाला. याच्या आधी जो झाला होता तो अ, बऱ्यापैकी ह्यापेक्षा लाईट होता. तर सगळीकडे असं पांढरंच पांढरं दिसत होतं, गाड्यांवर, रस्त्यांवर, झाडांवर. आणि आता ख्रिसमस पण येत आहे, त्यामुळे असा सुंदर असा स्नोफॉल आणि जे ख्रिसमस ट्री होते त्यावर अ, स्नो पडल्यामुळे असं व्हाईट ख्रिसमस ट्री वाटत होते. त्यामुळे इतकं सुंदर वाटत होतं. थंडी प्रचंड होती, पारा मायनसमध्येच आहे. पण म्हटलं स्नोमध्ये वॉक तर झालाच पाहिजे, म्हणून मग मी आणि माझी फ्रेंड मस्तपैकी वॉक करून आलो. आम्हाला पहिल्यांदा वाटलं पार्कमध्ये कोणीच नसेल, पण पा पार्कमध्ये पॅरेंट्स आले होते मुलांना घेऊन. मस्त ते अ, स्नोमध्ये खेळवत होते, छान स्नोमॅन बनवत होते. आणि आजच्या दिवशी खरंच मुलांसोबत सुद्धा आम्ही पण लहान झाल्यासारखं वाटलं आणि खूप छान दिवस गेला. कारण अ, जेव्हा आपण लहान मुलांप्रमाणे आयुष्य एन्जॉय करतो ना, तेव्हा खरंच त्या क्षणाची मज्जा खूप असते आणि तो क्षण खूप आनंद देऊन जातो. तर असा संपूर्ण दिवस एकदम मस्त गेला आणि मात्र नंतर खूप थंडी वाजायला लागली. हात खूप गारठून गेले होते, कारण कॅमेरा एका हातात पकडायचा, ऑपरेट करायचा म्हणजे एका हातात ग्लोव्हज नव्हते घालता आले. त्यानंतर माझा छोटा बाळ पण मस्तपैकी स्नोमध्ये खेळला. तोपर्यंत बऱ्याच पाऊस पडत होता. पाऊस जर सुरुवात झाली तर मग थोडंसं किचकिच होते. मग त्यांनी खेळलं. मग घरात आल्यावर गरमागरम आल्याचा चहा, कारण थंडी इतकी भरली होती अंगामध्ये आणि थोडंसं नाही म्हटलं तर एवढ्या थंडीमध्ये डोकं दुखतं. असा गरमागरम चहा एन्जॉय केला. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला स्नो आवडतो, स्नोमध्ये खेळायला आवडतं, कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा गरमागरम चहा मी पितो, एन्जॉय करतो स्नोच्या व्ह्यूसोबत. I hope तुम्ही पण हा स्नो व्ह्यू एन्जॉय केला असेल.